धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवतीर्थ समिती मिरजच्या वतीने धर्मवीर संभाजी महाराजांच्या मूर्तीस महारुद्र अभिषेक करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना शहर प्रमुख सौ व श्री आनंद राजपूत यांच्या शुभहस्ते अभिषेक घालण्यात आला. याप्रसंगी श्री चंद्रकांत मायगुरे, उद्योजक श्री विनायक यादव, श्री जितेंद्र ढोले, श्री सूर्यकांत शेकणे, श्री गिरीश जाधव, शिवतीर्थ मंडळाच्या शीतल खराडे, सौ सुजाता पाटील, सौ नीता आवटी, सौ अवसरे, सौ रुपाली देसाई, सौ कविता सन्मुख, सौ सविता राजपूत तसेच समितीचे अध्यक्ष सुधीर अवसरे, उपाध्यक्ष आनंद राजपूत, श्री रवींद्र राजपूत, श्री शिवकांत परमाज, श्री विनायक नेमाडे, श्री राजेश बोगाळे, श्री BR Chougule, Shri Suhas Salunke, युवा समितीचे शिवराज राजपूत, ओम चव्हाण, सार्थक बोगाळे, स्वास्तिक वांढरे अशा असंख्य शंभू भक्तांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला.